iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
श्री देव मामलेदार यात्रा उत्सव सटाणा बागलाण तालुक्यातील देव मामलेदार यात्रा उत्सव मोठ्या उत्साहाने चालू. प्रमुख धार्मिक आणि सांस्कृतिक आयोजन आहे, जे नाशिक जिल्ह्यातील सटाणा शहरात दरवर्षी आयोजित केले जाते. या उत्सवाच्या निमित्ताने देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या पुण्यतिथीचा साजरा केला जातो. रथ मिरवणूक. या उत्सवाचा मुख्य आकर्षण म्हणजे भव्य रथ मिरवणूक, जी सटाणा शहरातून काढली जाते. या मिरवणुकीत महाराजांच्या मूर्तीचा रथ असतो, ज्याला भक्त ओढतात. धार्मिक कार्यक्रम. या उत्सवात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्यात महापूजा, अभिषेक आणि आरतीचा समावेश असतो. सांस्कृतिक कार्यक्रम. या उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केले जातात, ज्यात पारंपरिक नृत्य, संगीत आणि नाटक यांचा समावेश असतो. पुष्पवृष्टी. काही वर्षांमध्ये रथोत्सवाच्या वेळी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली जाते, ज्यामुळे उत्सवाचे वातावरण अधिक रंगतदार बनते. देव मामलेदार यात्रा उत्सव हे एक महत्त्वाचे धार्मिक आणि सांस्कृतिक आयोजन आहे, जे सटाणा शहराच्या सांस्कृतिक जीवनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. या उत्सवाच्या माध्यमातून महाराजांच्या जीवनातील आदर्श आणि मूल्यांचा प्रसार केला जातो. संवाददाता अशोक शिंदेची रिपोर्ट.